साधे. जया चिंतने साधका वेध साधे. प्रसादा तया वासनिका सुगोत्रा. नमस्कार मे भिक्षुका स्थान मात्रा. नमस्कार मे भिक्षुका स्थान मात्रा. सर्वज्ञ श्री. अरे, संख्येनं जास्त आहोत आपण आणि तेही मंदिराच्या प्राणांगणात आपण बसलेलो आहोत. जर एखादा वक्ता जय जयकार करत असेल तर आपणही त्या प्रभूच्या नामाचा जय जयकार केला पाहिजे. तुम्ही 10 मिनिटं जरा थांबा, एक तर हे होऊन जाऊ द्या ना, पूजन करता येईल ना. आम्ही काही जास्त बोलणार नाही, थोडक्यात तुमची गडबड बघता थोडक्यातच उरकवणार आहेत आम्ही. म्हणून प्रभू नामाचा जय जयकार झाला पाहिजे. पण आपण नेमकं मंदिरात जातो, फक्त शरीरानं जातो, मनानं घरातच असतो. मंदिरात येत असताना, कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला जात असताना आपण मन सोबत नेलं पाहिजे. पुन्हा एकदा राऊळमाय राऊळबाप असलेल्या श्री गोविंद प्रभू बाबांचा आपण जय जयकार करू. श्री गोविंद प्रभू. 50% आले. मला वाटतं तुमच्यावरही BMCचा प्रभाव झाला की काय बाई. सध्या कार्यक्रमात BMCचा प्रभाव होतोय, वेळेत बोला. पुन्हा एकदा या पवित्र असा महिना, ज्यांचा जन्म खऱ्या अर्थानं, अवतरण खऱ्या अर्थानं 4 तारखेला होणार आहे, प्रचंड तुमच्या आमच्यासाठी परिभ्रमण करणारा हा अवतार. बघा ना तुम्ही, कुठं काशीचं स्नान, कुठे कोल्हापूरची भिक्षा, कुठे पांचाळेश्वरचं भोजन आणि कुठे माहूरची निद्रा. प्रचंड परिभ्रमण आहे. चारही युगात अखंड परिभ्रमण करणारा अवतार, या मार्गाशी अधिकरण असलेला अवतार श्री दत्तात्रय प्रभूंचा आहे. आणि म्हणून एकदा श्री दत्तात्रय प्रभूंना खऱ्या अर्थानं जय जयकार आपल्याला करायचा आहे. श्री दत्तात्रय प्रभूंचं भोजन झालेलं आहे.
आणि आता पांचाळेश्वरला गुंफेमध्ये वामकुक्षीसाठी श्री दत्तात्रय प्रभू त्या ठिकाणी थांबलेले आहेत. श्री दत्तात्रय प्रभूंनाही वाटावं की या संप्रदायाच्या पूर्वजांनी या नगरीमध्ये हे मंदिर स्थापलेलं आहे आणि आज तिथे खऱ्या अर्थानं ज्ञानार्जन केलेले बालक स्वइच्छेनं अनुसरतायत. आणि म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंचंही लक्ष नक्कीच आपल्यावर त्यांचं लक्ष यावं यासाठी आपण एकदा श्री दत्तात्रय प्रभूंचा जय जयकार करूया. श्री दत्तात्रय. आत्ता बरे वाटले तुम्ही. आता एक तास तुम्हाला नाही सोडलं तरी चालू शकतं. अनुसरण विधी समारंभाच्या निमित्तानं आयोजित ही धर्मसभा, धर्मसभेचे अध्यक्ष परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय उपाध्य कुळाचार्य रणाईचे निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय कवीश्वर कुळाचार्य कणासी निवासी आदरणीय श्री बाबा, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय कवीश्वर कुळाचार्य फलटण निवासी आदरणीय श्री बाबा, या ठिकाणी खऱ्या अर्थानं उपस्थित असलेले सर्व आदरणीय सगळी मोठी मोठी माणसं आहे आणि ही खऱ्या अर्थानं आमच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही पुढे जातो आहोत. अशी सर्व या ठिकाणी उपस्थित असलेली संत महंत प्रातस्मरणीय खऱ्या अर्थानं मंडळी आहे की जिथे आदरणीय माहूरचे बाबा आहेत, खरं तर फलटणचे आपले कापूसतळणीकर बाबा आहेत, आदरणीय सध्या या विद्वतरत्न सातारचे सातारकर बाबा आहेत, परमपूज्य आदरणीय जाळीचा देव निवासी आदरणीय श्रद्धेय महंत श्री आंबेकर बाबाजी आहेत, परमपूज्य आदरणीय श्रद्धेय महंत श्रीरामपूरचे बाबा आदरणीय श्री दत्तराज बाबाजी आहेत, इथं परमपूज्य आदरणीय श्रद्धेय तरडगाव निवासी आदरणीय श्री बाबा आहेत, इथं विश्वनाथ बाबा आहेत, ही सगळी सगळी आदरणीय सर्व मंडळी आहे. या मंदिराचे संचालक परमपूज्य आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय विजयराज शास्त्रीजी बाबा, पुणे मंदिराचे संचालक परमपूज्य आदरणीय श्रद्धेय आमच्यावर अत्यंत प्रेम करणारे असे आदरणीय श्रद्धेय पुणे निवासी आदरणीय श्री बाबाजी आहेत. त्याचप्रमाणे मंदिराच्या संचालिका परमपूज्य आदरणीय श्रद्धेय तपस्विनी राणीबाईजी या ठिकाणी उपस्थित आहेत.
श्री चक्रधर मेमोरियल ट्रस्ट हा आनंद परिवार सगळा या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्यावर लहानपणापासून आमच्यावर प्रेम करणारे आदरणीय भरतभाई रुपारेल या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळी मुंबईमधली सगळी मंडळी खऱ्या अर्थानं सद्भक्त सर्व या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या श्रीचरणावर प्रेम करणारी सर्व सद्भक्त मंडळी, बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, ईश्वरानुसरण विधीच्या निमित्तानं तुम्ही सगळे एकत्रित झालात. गेल्या 10 वाजतापासून चाललेली सभा आणि या सभेने दिलेले विचार अत्यंत महत्वाचे विचार खऱ्या अर्थानं या सभेतून प्रगट झालेत. अनुसरणाचं महत्व खऱ्या अर्थानं विशद केलं गेलं, या मंदिराचं महत्व खऱ्या अर्थानं विशद केलं. माणसाच्या जीवनामध्ये सेवादास्य किती महत्वाचं आहे, त्या सेवेतून एखादं मंदिर उभारतं आणि त्या मंदिराच्या माध्यमातून अनेक जण वेदाला, बोधाला आणि अनुसरणाला खऱ्या अर्थानं प्राप्त होतात. याचं महत्वही आपल्याला या ठिकाणी अनेकांनी विशद केलेलं आहे. बाल संन्यासाचा विषयही खऱ्या अर्थानं चर्चेला आला. मला वाटतं आम्ही एका ब्रह्मविद्या पाठशाळा संवत्सरला असताना एक विषय, आता इथे बाबा आहेत, मला वाटतं कनाशीचे बाबा आहेत, त्या वेळेसही एक लेख आपण वाचला होता आणि त्याच्यानंतरचं मी पुढे बोलणार नाही. ज्यांनी लिहिला त्यांच्यावरही अपार श्रद्धा खऱ्या अर्थानं आमच्या गुरुबांधवांची होती आणि त्यांनी खऱ्या अर्थानं तो लिहिला होता. ज्यावेळेस विचारलं तरडगावच्या बाबांनी, कनाशीच्या बाबांनी, तर त्यांनी सांगितलं की थोडी गदगद माझ्या मनातली होती ती मी त्या ठिकाणी व्यक्त केली. असू द्या, विषय अनेक असतात, मतमतांतर असतील, असू द्यात ना, पण कुठलंही मतमतांतर हे ईश्वराच्या पलीकडे जाऊ शकत नाही. ईश्वरावरच खऱ्या अर्थानं अखेर आपण सर्वजण निष्ठा समर्पित करत असतो. आपण जर बघितलं लीळाचरित्राची पानही चालली तर कशा पद्धतीनं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या त्या श्रीमूर्तीला चांपे गौरवर्ण असलेलं तेज, एक सुडा कटिप्रदेशी, एक सुडा श्रीमुकुटी असलेलं स्वामींची ती श्रीमूर्ती, त्या मूर्तीला कित्येक जण खऱ्या अर्थानं वेधले आणि बघता बघता सर्वस्व श्री चक्रधर स्वामींनाही समर्पण करणारे भक्त आपल्याला लीळा चरित्रामध्ये बघायला मिळतात. त्याही पुढे जर आपण स्मृतिस्थळ जर बघितलं, आज या ठिकाणी निकिता अनुसरली, ही अनुसरलीत, कशासाठी अनुसरलीत?
गुरुनी तर यांना शिकवलंच, मार्गदर्शन केलं, पण ब्रह्मविद्या शास्त्राचा प्रभावही खऱ्या अर्थानं यांच्या हृदयामध्ये रुजला. आणि त्यामुळे, नाहीतर बघा ना, अँड्रॉइडचं युग आहे, अँड्रॉइड सारखं मोबाईल हातात आहे, AI जन्माला आलेला आहे आता. तर हे सगळं असताना बाहेर पाय टाकला की प्रलोभनच प्रलोभन आहेत, काय नाही. हे सगळं असताना स्वामी श्री चक्रधरांच्या तत्वज्ञानाने यांच्या हृदयावर इतका प्रभाव केला, इतका प्रभाव केला की त्यांनी खऱ्या अर्थानं तिकडच्या सगळ्या गोष्टीला लात मारून स्वामी श्री चक्रधरांनी दिलेली झोळी हातात घेतली. हे खऱ्या अर्थानं तत्वज्ञानाची कमाल आहे. स्वामींना विनंती केलेली आहे मादण्यासाठी. स्वामी चौरंगावर बसलेत. स्वामींनी अंगावरचं उपरणं काढलं, छोट्याशा त्या धानाईसानी ते बघितलं, पिवळी धाम ती मूर्ती बघितली, स्वामींची ती मूर्ती बघितली आणि धानाईसानं हट्ट धरला. ती आईला म्हणते, आई आई बघ ना ग, बघ बघ तो देव किती छान दिसतो ग, आई लाव ना ग हळद, लाव मला त्या देवासारखी हळद मलाही लाव ना ग. धानाईसा रडायला लागलेली आहे. आई समजविण्याचा प्रयत्न करते, ती समजत नाही. अशा वेळेस स्वामी तिला जवळ बोलवतात. स्वामी तिला एक छोटीशी कथा सांगतात. पहिली बालकथा मराठीच्या साहित्यातली जी स्वामींच्या मुखातून निघालेली आहे. स्वामी जवळ बोलवतात. स्वामी म्हणतात, धाई, कावळ्याचं घर शेणाचं, चिमणीचं घर मेणाचं. धो धो पाऊस आला, कावळ्याचं घर वाहून गेलं. आता चिमणी आपल्या घरातून कावळ्याला चिडवते, कावळे दादा कावळे दादा कानुकी डोळा, कावळे दादा कावळे दादा कानुकी डोळा. आणि मग स्वामींनी त्या धानाईसाचं नाक धरलं, 3 वेळेस हलवलं, रडणारी धानाईसा खुदकून हसली. कालांतरानं स्वामी निघून गेले. सारंग पंडितांचंही देहावसान झालं. आता धानाईसाची आई धानाईसाला नागदेव आचार्यांकडे निंब्याला घेऊन आली. लक्षात घ्या मंडळी, स्वामींनी सांगितलेली कथा किती प्रभावी ठरली. हो, तिच्या लक्षात आलं, हो संसार हा दुःखाच्या पावसासारखा आहे, कधी पाऊस येईल आणि मग हा संसार कावळ्याच्या घराचा संसार कधी वाहून जाईल सांगता येत नाही. आणि म्हणून शाश्वत तिने निंब्याला खऱ्या अर्थानं नागदेव आचार्यांचा आश्रम निवडला आणि धानाईसा त्या ठिकाणी अनुसरली.
ही महानुभाव संप्रदायाची पहिली बाल तपस्विनी आहे. पहिले बाल भिक्षुक जर शोधायचे असेल तर वैराग्य देव हे पहिले बालभिक्षुक आहे. दुसरे बालभिक्षुक हे आकाईसाचे रामदेव हे दुसरे बालभिक्षुक आहे. यांची परंपरा खऱ्या अर्थानं आज या दीक्षार्थींनी त्यांचे विचार, त्यांनी केलेलं आचरण हे खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्या जीवनात उतरवलं आणि आज अनुसरणासाठी खऱ्या अर्थानं ते सिद्ध झालेले आहेत आणि आज सर्वस्वानं ते या ठिकाणी अनुसरले. देव माझा मी देवाचा. मार्गशीर्ष महिना आहे. श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शनही अमोघ आहे. अमोघ दर्शनही नक्की खऱ्या अर्थानं श्री दत्तात्रय प्रभूंचं या मासाच्या माध्यमातून त्यांना झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या मार्गाशी अधिकरण खऱ्या अर्थानं श्री दत्तात्रय प्रभू आहेत. आणि म्हणून तो जो विचार आहे, लीळाचरित्राने दिलेला विचार, आमच्या साधकांनी साधनेच्या तपबलाने खऱ्या अर्थानं आम्हाला दिलेला विचार, तो आम्हाला प्रेरणादायी खऱ्या अर्थानं असला पाहिजे. लीळाचरित्रात शोधताना आम्हाला लाखो रुपयाचं वैभव सोडणारी खेईगोई खऱ्या अर्थानं आम्हाला आठवली पाहिजे. एवढाच नाही तर विकार वासनांना पळवणाऱ्या केसराज बासांच्या डोळ्याचं तेज आमच्या डोळ्यात खऱ्या अर्थानं आलं पाहिजे. एवढाच नाही, नरेंद्र कवींनी भर सभेत प्रलोभनाला लात मारली. राजाने सांगितलं, एका ओवीला एक सुवर्ण मुद्रा देतो, अरे हा काव्य ग्रंथ माझ्या नावाने कर. पण महानुभाव संप्रदायाचा आचार्यांकडून गुरुमंत्र घेतलेला नागदेव तिथे डगमगलेला नाही. त्यांनी सांगितलं, नाही राजे, कवी कुळाला कलंक लागेल, कुठल्याच कुळाला माझ्याकडून कलंक लागता कामा नये. म्हणून प्रलोभनाला लात मारणाऱ्या नरेंद्राची ताकद खऱ्या अर्थानं आपल्या दीक्षार्थीत आली पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. शेवटी एक सांगेल, आपल्याला हातही जोडता आले पाहिजे. आणि म्हणून अंतसमयी ज्या वेळेस आमचे आचार्य पडले, बघा तुम्ही, 700 गुरुकुळ उभा आहे, आता आचार्य ईश्वर दर्शनासाठी जाणार आहेत. आचार्य पडलेले आहेत. भिरभिरत्या नजरेनं आचार्य परिवाराकडे बघतात. सगळा परिवार आचार्यांकडे बघतोय. ही स्थिती झालेली आहे. आणि त्याच वेळेस आमचे आचार्य परिवाराकडे बघता बघता हात जोडतात आणि म्हणतात, परमार्गाचं सेवादास्य करत असताना कुणाचं मन दुखलं असेल, कुणाला वैकाच गेला असेल तर समस्त गुरुकुळाने मला क्षमा करावी. या आचार्यांच्या हातातली ताकद आपल्या हातात खऱ्या अर्थानं आली पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. त्या निष्ठेनं आपल्याला आपला संप्रदाय खऱ्या अर्थानं जपायचा आहे, पुढे खऱ्या अर्थानं न्यायचा आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझा जो सत्कार खऱ्या अर्थानं केला गेला, मी काय बोलू, खऱ्या अर्थानं हे मंदिर माझ्या फार उपयोगी पडलेलं आहे. जेव्हा जेव्हा पंथाची कामं करण्यासाठी या ठिकाणी मला यावं लागलं तेव्हा तेव्हा खऱ्या अर्थानं राणीबाईजी असतील, आदरणीय पूजनीय शास्त्रीजी असतील, किंबहुना या ठिकाणी राहणारे सगळेच जण, त्यांनी अत्यंत आमची काळजी घेतली. पंथातल्या अनेकांची काळजी, कुणी रुजाग्रस्त असेल, कुणी आजारी असेल, मुंबईला जर काही कामानिमित्त जरी आला असेल तर या सगळ्यांची काळजी अत्यंत आत्मीयतेनं खऱ्या अर्थानं मंदिराच्या माध्यमातून केली जाते. प्रसाद हा तर माझ्या सोबत असायचा, बरचसं काम खऱ्या अर्थानं सांभाळायचं. आम्ही फोन करावा की प्रसाद मंत्रालयात जा, इथे इथे भेट, मी फोन करतो. त्यांनी त्याच क्षणाला इथून मंत्रालयात जावं आणि एखाद्या मंदिराची फाईल एखाद्या मंत्र्यासमोर सादर करावी. मी त्या मंत्र्यांना फोन करावा आणि त्या मंत्र्यांनी ती फाईल मंजूर करून द्यावी. आणि म्हणून सातत्यानं खऱ्या अर्थानं माझ्यासोबत काम करणारा प्रसाद, ही सगळी मंडळी, अर्जुन इथे आल्यानंतर तो खऱ्या अर्थानं आमची सगळी देखभाल करतो. निकिता गरम गरम चहा खऱ्या अर्थानं आम्हाला पाजते. थकलेलाचा जो श्रम आमचा असतो तो श्रम खऱ्या अर्थानं ती दूर करते. ही सगळी मंडळी. आणि म्हणून या ठिकाणी यांच्या अनुसरणाच्या दिवशी आपण या ठिकाणी यावं, साधनदात्याला प्रार्थना करावी की हे भगवंता, या समयी तू ज्या ठिकाणी असशील त्या ठिकाणावरून खऱ्या अर्थानं आम्ही प्रार्थना करतो आहोत की यांचं अनुसरण खऱ्या अर्थानं सिद्धीला गेलं पाहिजे. माझा सत्कारही या मंदिराच्या वतीनं इथे करण्यात आला. आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय पुण्याचे बाबा या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा आदर्श खऱ्या अर्थानं लहानपणापासून आम्ही खऱ्या अर्थानं घेतो आहोत. त्याही मंदिराशी अत्यंत निकटचे आणि चांगले संबंध आमच्या पूर्ण कारंजेकर महंत परंपरेचे आहेत, माझेच नाहीत तर मुरलीधर बाबा, कवीश्वर कुळाचार्य मुरलीधर बाबा कारंजेकर असतील, कवीश्वर कुळाचार्य बाळकृष्ण बाबा कारंजेकर असतील, कवीश्वर कुळाचार्य कैवल्यवासी श्री गोविंदराज बाबा कारंजेकर असतील आणि त्याच पद्धतीनं या सगळ्यांचा अत्यंत चांगला संबंध पुणे आणि मुंबई या दोनही मंदिराशी खऱ्या अर्थानं आहे. आणि म्हणून आज ही या ठिकाणी अनुसरलीत त्या निमित्तानं मी आदरणीय विजयराज दादाजी शास्त्रीजी, राणीबाईजी आणि सगळ्या परिवाराला अनंत कोटी शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. लांबलेल्या शब्दांना थांबवतो. दंडवत प्रणाम.